शंकराचार्यांच्या हस्ते पुन्हा राम मंदिर प्राणप्रतिष्ठा होणार - नाना पटोले. शंकराचार्यांचे मत काँग्रेसने मांडले तर हे विरोधात आहे असं भाजप म्हणत आहेत. याचा अर्थ भाजप शंकराचार्याच्या विरोधात आहेत का? शंकराचार्यांनी राम मंदिर प्राणप्रतिष्ठेला विरोध केला होता म्हणून आम्ही त्यांच्या साक्षीनेच काम होईल आणि शंकराचार्यांच्या हाताने पुन्हा प्राणप्रतिष्ठा करण्यात येईल असं भाकीत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलं. आज नाना पटोले हे नंदुरबारमध्ये आलेले असताना त्यांनी सांगितले की भाजपकडे कोणतेच मुद्दे शिल्लक नसल्याने ते आता काहीही बोलत आहेत. भाजप जनतेच्या प्रश्नाबाबत का बोलत नाही? आम्ही जे मुद्दे मांडले, आम्ही ज्या पाच गॅरंटी दिल्या त्यावर ते काही बोलत नाही. दहा वर्ष सत्तेत असून त्यांनी काय केले यावर ते बोलत नाहीत. भाजप फक्त भूलथापा देत असून खोटं बोलावं पण रेटून बोलावं हे नाटक आम्ही पाहत आहोत असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजपला खोचक टोला लगावला. बाईट.
आता शंकराचार्य शंकराचार्यांचं मत जे मांडलं ते विरोधात आहे असं ते म्हणतात आहे. शंकराचार्यांच्या विरोधात बीजेपी आहे का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. शंकराचार्यजींनी याला विरोध केलेला आहे या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला. आम्ही तेच सांगितलं की शंकराचार्यांच्याच हातानेच त्या ठिकाणी त्याचं पुन्हा प्राणप्रतिष्ठा केली जाईल. आता त्याला उलट्या सरळ गोष्टीला त्यांना काय त्यांच्या अंगावर आलाय ना. शंकराचार्यजींनी विरोध केलेला, आम्ही सांगितलं शंकराचार्यांच्या साक्षीने आणि त्यांच्याच याच्याने ते त्या पद्धतीचं काम होईल एवढंच आम्ही म्हटलेलं आहे. त्याला विरोध कुठं आहे? आता त्यांना दुसरं काहीच नाहीये, कधी मुसलमान कधी पाकिस्तान, अशा पद्धतीची भूमिका मांडणं. मुद्दे कुठे आहेत नरेंद्र मोदींच्या जवळ किंवा भाजप जवळ मुद्दे कुठे आहेत? जनतेचे मुद्दे का मांडत नाही? जे आम्ही पाच गॅरंटी दिली त्याच्यावर का बोलत नाही? तुम्ही दहा वर्ष सत्तेमध्ये आहात तर दहा वर्षात या देशासाठी काय केलं ते का मांडत नाही? किती देशाच्या लोकांना लुटलं आणि आपल्या मित्रांना दिलं. मित्रांनाही सुद्धा आता जे मित्र यांचे होते त्या मित्रोवरही एलिगेशन लावायला ते मागे पुढे पाहत नाही. खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं हे जी मोदींची भाषा आहे किंवा भाजपची आहे ते आपण सगळेजण बघतो आहे. शंकराचार्यांचा यांना विरोध, यांचा भाजपचा विरोध आहे असं यांचं मत असेल तर त्यांनी जाहीर सांगावं.
Bureau report, S B N Marathi, Nandurbar.